आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत. आपण बघत आहात बागलाण वृत्तांत सटाणा. आज आपण प्रभाग क्रमांक सहा या ठिकाणी आलेलो आहोत. आज भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणजेच वैभव भगवान गांगुर्डे, आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि निवडणुकीविषयी लोकांच्या मनात अधिक प्रश्न आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सर, सर्वात आधी माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की प्रभाग क्रमांक सहा मध्ये अशा कोणत्या समस्या आहेत त्यांचे तुम्ही आधी नियोजन करणार आहात?
नमस्कार, मी वैभव भगवान गांगुर्डे, प्रभाग क्रमांक सहा मधून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी करीत आहे. प्रामुख्याने प्रभाग क्रमांक सहा हा सटाणा शहरातील नऊ वसाहतींमध्ये हा भाग आहे. त्यामध्ये जे प्रभागाची रचना आहे, ह्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये सुकन नालामधील वीर एकलव्य नगर हा देखील भाग येतो व शहरी भागातील नऊ वसाहतीमध्ये प्रामुख्याने आपण म्हटलं तर Talati colony, Vrindavan colony, Shantinagar, Suyog colony, Phulenagar, Samarthnagar, wireman colony असा विस्तृत विस्तीर्ण परिसर या प्रभाग क्रमांक सहा मध्ये येतो. यामध्ये प्रामुख्याने आपण अनेक वर्षापासून मागे पाहतो आहोत की सटाणा शहरात प्रामुख्याने भेडसावणारा प्रश्न म्हणजे पूर्णतः शहराचाच प्रश्न आहे तो की भुयारी गटार योजना झाली पाहिजे. अनेक नागरिकांना ड्रेनेज लाईनच्या खूप मोठी समस्या आहे. प्रत्येकाने शोषखड्डे केले आहेत आणि शोषखड्ड्याच्या माध्यमातून आता सध्या ड्रेनेजचे पाणी त्या ठिकाणी सोडलं आहे. आम्ही प्रचार करत असताना आम्हाला असं जाणवलं की आतापर्यंत आमच्या तीन राऊंड, तीन प्रचार फेऱ्या संपूर्ण प्रभागात झाल्या आहेत आणि प्रभागातील नागरिकांचं एकच म्हणणं आमच्या कानावर आलं की त्यांना ड्रेनेज लाईनसाठी भुयारी गटार योजना ही शाश्वत उपाय झाला पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे. दुसरी एक समस्या आमच्याकडे प्रभाग क्रमांक सहा मधील सुकन नाला जो परिसर आहे, वीर एकलव्य नगर, त्या भागातील नागरिकांना स्वतःचं हक्काचं भक्कम असं घरं त्या ठिकाणी तयार झाले पाहिजे. तिथल्या मूलभूत सुविधा, तिथले नागरिक प्रश्न त्या ठिकाणी सोडवले पाहिजे अशी तेथील आदिवासी समाज बांधवांची त्या ठिकाणी मागणी आहे आणि ती मागणी निश्चितपणे आम्ही सोडवण्यासाठी या येत्या पुढील पाच वर्षाच्या कार्यकाळात आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. ह्याच मला वाटतं की ह्या दोन समस्या आत्ता तरी आमच्या डोळ्यासमोर दिसत आहेत. तशा छोट्या समस्या भरपूर आहेत, परंतु जे महत्वाचे प्रश्न जे आहेत की त्यामध्ये भुयारी गटारचा प्रश्न हाच अधिक महत्वाची समस्या या ठिकाणी आपल्याला मी सांगू शकेल.
नक्कीच. आता प्रश्न दुसरा असा आहे सर की प्रभाग क्रमांक सहा, तर तुमच्या कार्यकाळात तुम्ही कोणत्या प्रकारचे नियोजन करणार आहात किंवा कोणत्या प्रकारचे प्रश्न तुम्ही जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
नक्कीच अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपण मला या ठिकाणी विचारला आहे. व विशेषतः प्रभाग क्रमांक सहा साठी मी एक विशिष्ट रोड मॉल रोड मॅप या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्या रोड मॅपच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सहाचे मूलभूत प्रश्न असो किंवा नागरिकांचे जीवनमान उंचवण्यासाठी असो किंवा सटाणा शहराची इतर शहरांच्या तुलनेत तुलना करण्यासाठी किंवा प्रगती अधिक प्रगतीवर घेऊन जाण्यासाठी एक रोड मॅप मी या ठिकाणी तयार केला आहे.
नक्की.
विशेषतः मी संपूर्ण महाराष्ट्रभर माझ्या संघटनेच्या वतीने फिरत असताना मागील पंधरा वर्षात मी अनेक महाराष्ट्रातले शहरे पाहिले आहेत की त्या शहरांमधून आपण सटाणा शहराची आपली रचना झाली पाहिजे. त्यात प्रामुख्याने संगमनेर झालं, इस्लामपूर झालं, अमळनेर झालं, जामनेर झालं, असे मोठी शहरे, येवला झालं, असे अनेक शहरे मी त्या ठिकाणी पाहिले आहेत. माझ्या नजरेसमोर ठेवून विशेषतः बारामतीमध्ये मी जाऊन आलो. बारामतीतलं शहर की अशा शहरांची तुलना आणि सटाणा शहराची तुलना आज कुठेतरी कमी आहे आणि ती सोडवण्यासाठी त्या शहरांच्या स्पर्धेत आपल्या सटाणा शहराला घेऊन जाण्यासाठी मी एक विशिष्ट रोड मॉडेल तयार केला आहे. त्या रोड मॉडेल आणि त्यातच एक रोड मॅप तयार केला आहे. त्या रोड मॅपमध्ये प्रामुख्याने प्रभाग क्रमांक सहा मध्ये मी अतिशय म्हणजे स्वच्छ, सुंदर, हरित, विकसित व सुरक्षित प्रभाग अशी टॅगलाईन घेऊन या ठिकाणी मी चालतो आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण पाहिलं तर आमच्या वृंदावन कॉलनी परिसरातील जे गार्डन आहे त्यामध्ये माजी नगराध्यक्ष माननीय आमचे नेते सुनीलदादा मोरे यांनी त्या वृंदावन कॉलनीतील मोकळ्या भूखंडाला अतिशय तिथे चांगल्या पद्धतीने सुर संरक्षण भिंत त्या ठिकाणी बांधली आहे आणि ते गार्डन विकसित करून त्या ठिकाणी आता माझं जे विजन आहे त्या माझ्या विजनमध्ये आपण त्या गार्डनचं एक सटाणा शहरातील मॉडेल गार्डन त्या ठिकाणी विकसित करणार आहोत आणि संपूर्ण सटाणा शहरातला अतिशय मोकळा मोठा भूखंड त्या ठिकाणी आहे आणि त्या भूखंडाच्या ठिकाणी आपण नाशिक पुण्याच्या धर्तीवर त्या ठिकाणी एक चिल्ड्रन पार्क, तेथील नागरिकांची मागणी आहे की त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा दर्जेदार सभामंडप त्या ठिकाणी तयार झाला पाहिजे आणि त्याच गार्डनमध्ये एक खुली अभ्यासिका देखील आम्ही करणार आहोत आणि तिथे अधिकाधिक विद्यार्थ्यांना, युवकांना, महिलांना, बालगोपाळांना काय उपयोगी येऊ शकतो अशा पद्धतीने गार्डन त्या ठिकाणी विकसित करणार आहोत. तसंच इतरही आम्ही आमच्या प्रभागातील कॉलनी जे आहेत त्यामध्ये सुयोग कॉलनी झालं, तलाठी कॉलनी झालं, त्यानंतर शांतीनगर परिसर झालं, समर्थनगर झालं, वायरमन कॉलनी झालं, महात्मा फुले नगर झालं, या मोकळ्या भूखंडांमधील जे माजी नगराध्यक्ष सुनीलदादा मोरे यांच्या माध्यमातून जे भूखंड विकसित केले आहेत त्या ठिकाणी अधिक दर्जेदार सुविधा आपण देणार आहोत आणि त्या दर्जेदार सुविधा देऊन त्याचा वापर नागरिक कशा पद्धतीने करतील अशा पद्धतीने रोडमॅप या ठिकाणी माझा तयार झालेला आहे. तसंच दुसरा याच्यात आपण म्हणजे मोकळ्या भूखंडांवर आधारित त्याचप्रमाणे नागरिकांना नगरपालिकेच्या वतीने मूलभूत सुविधा कशा पद्धतीने पुरवल्या जातील त्यावर देखील आमचा भर असणार आहे. अशा पद्धतीने आमचं आणि एक विशिष्ट येत्या दोन ते तीन दिवसात मी माझा प्रभाग माझं विजन नावाची एक डॉक्युमेंटरी या ठिकाणी आमच्या प्रभागातील नागरिकांना देणार आहोत. त्यामध्ये विस्तृतपणे सर्व आपल्यालाही देखील समजेल. तर असं माझ्या स्वप्नातील प्रभाग कसा आहे ते मी नागरिकांसमोर मांडणार आहे.
नक्कीच सर, खूप छान. पुढील प्रश्न असा आहे की रस्ते आणि पाणी पुरवठा यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर किंवा यांसारख्या मूलभूत गरजांवर तुम्ही सुविधा किंवा नियोजन कशा पद्धतीने करणार आहात?
निश्चितपणे आपण पाहिलं की मागील सुनीलदादा मोरे यांचे पाच वर्षाचा कार्यकाळ आणि दरम्यानच्या काळात प्रशासकाच्या कार्यकाळात या ठिकाणी माननीय आमदार दिलीप बोरसे साहेबांच्या माध्यमातून सुनीलदादांनी नवीन वसाहतींमध्ये रस्त्यांचं जाळं खूप सक्षमपणे निर्माण केलंय. आपण पाहिलं की माझ्या प्रभागात सर्वच रस्ते कॉन्क्रीटीकरण या ठिकाणी आमदार बोरसे साहेबांच्या माध्यमातून झाले आहेत आणि त्यामुळे रस्त्यांचा प्रश्न बऱ्यापैकी म्हणजे सत्तर टक्के आमचा रस्त्यांचा प्रश्न त्या ठिकाणी सुटला आहे. त्यात जे काही वायरमन कॉलनी परिसर किंवा सुकटनाला परिसर, फुलेनगर परिसरातील जे रस्ते आहेत तेवढेच रस्ते आता सध्या तरी आमच्या विकसित करण्याचे बाकी आहेत. ते ते विजन घेऊन आम्ही या ठिकाणी सामोरे जाणार आहोत. त्यानंतर पाणीपुरवठा योजनेसंदर्भात तुम्ही आपल्याला मला विचारलं. पाणीपुरवठा योजनेच्या संदर्भात आपण पाहिलंच की मागील अनेक वर्षापासूनची जी समस्या होती ती सुनील दादा हे दोन हजार सोळाला थेट नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर त्यांचं एक विजन होतं की पुढील वर्षाच्या अजेंड्यात कुठल्याच कोणाच्याच वचननाम्यात पाणीपुरवठा हा विषय यायला नको आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केलं. आज आपण पाहतो शहरातील नागरिकांना अतिशय अतिरिक्त पाणी आणि मुबलक पाणी या ठिकाणी मिळतंय. पुन्हा पाणीपुरवठा योजना अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यान्वित झाली आहे आणि दादांच्या माध्यमातून एकावन्न कोटी रुपये या ठिकाणी आमदार साहेब आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने या ठिकाणी सटाणा शहराला एकावन्न कोटी रुपयाची पाणी योजना मंजूर करून दिली आणि सटाणा शहरातील पाणी प्रश्न हा कायमचा या ठिकाणी सोडवला आहे. तरी देखील या बक्षी नवसात परिसर आणि कस्तुरी तुळस नगरपर्यंत उच्च दाबाने पाणी आलं पाहिजे, मुबलक पाणी आलं पाहिजे, त्या त्यासाठी आपण जिजामाता हायस्कूल समोरील एक नवीन जलकुंभ त्या ठिकाणी तयार करणं चालू आहे आणि तो सुनील दादांच्या दूरदृष्टीतनं पूर्वीच्या जलकुंभापेक्षा त्या ठिकाणी तीन मीटर उंची अधिकची घेऊन की जेणेकरून मोटर न लावता पाणी पाणी पुरवठा नागरिकांना कस्तुरी तुळस नगरपर्यंत त्या ठिकाणी पोहोच होईल अशा पद्धतीने नियोजन आमचं आहे.
नक्कीच सर. पुढील प्रश्न की शहर स्वच्छता आणि व्यवस्थापनासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचे पावले उचलणार आहात?
निश्चितपणे अतिशय चांगला प्रश्न आपण या ठिकाणी तुम्ही विचारला की मागील पाच वर्षाच्या कार्यकाळात सुनीलदादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली सटाणा नगरपालिकेवर शहर विकास आघाडी, भाजपा यांचे एकत्रित युतीने त्या ठिकाणी सत्ता होती आणि त्यामध्ये आपण पाहिलं की सुनीलदादांनी शहर स्वच्छतेसाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचलून की सटाणा शहरात अधिकच्या कचरा गाड्या म्हणजेच घंटागाड्यांची निर्मिती करून या ठिकाणी अधिकच्या घंटागाड्या सटाणा शहराला दिल्या आणि त्यात प्रामुख्याने आपण जवळपास सत्तर झाडू कामगार आणि गटार कामगार या ठिकाणी नियमित सटाणा शहराची स्वच्छता या ठिकाणी करताना दिसतात. त्यामुळे आपण एवढ्या पाच वर्षाच्या कार्यकाळात शहर स्वच्छतेकडे अधिक दादांनी लक्ष दिले. दरम्यानच्या काळात आपल्याला सटाणा नगरपालिकेला राज्य शासनाचा एक पुरस्कार देखील स्वच्छतेच्या निमित्ताने मिळाला आहे. म्हणजे अतिशय उल्लेखनीय कामकाज स्वच्छतेवर दादांनी केलंय. यापुढे देखील प्रभागात कशा पद्धतीने स्वच्छ, सुंदर, हरित करण्यासाठी आमचा मानस असणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने नियमित कचरा गाडी, घंटागाडी येणं, अधिकचे स्वच्छता कर्मचारी पुरवणं यावर आमचा विशेष भर असणार आहे. आणि प्रत्येक नागरिकाला घरापर्यंत ही सुविधा कशी अधिक सुलभरित्या दिली जाईल यावर आमचं निश्चितपणे कृती आम्ही करणार आहोत.
नक्कीच सर. अ, पुढील प्रश्न माझा की अ, युवा, महिला यांच्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने रोजगार उपलब्ध करणार आहात?
निश्चितपणे युवक हा विषय माझा खूप जिव्हाळ्याचा आहे, कारण की मी स्वतः अगदी म्हणजे युवा वर्गाचे प्रश्न जाणतो. मी स्वतः युवा उमेदवार म्हणून या ठिकाणी नागरिकांपर्यंत जात असताना युवकांसाठी एक सटाणा शहरात रोजगारक्षम उद्योगधंदे आणले पाहिजे किंवा उद्योगाला चालना मिळण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. दरम्यानच्या काळात आम्ही माननीय आमदार दिलीप बोरसे साहेब, माजी नगराध्यक्ष सुनीलदादा मोरे आणि मी स्वतः आपण राज्याच्या उद्योगमंत्र्यांना भेटून सटाणा शहर आणि परिसरात या ठिकाणी एम I D सीची निर्मिती करावी अशी मागणी आम्ही केली होती. आपण वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्या बातम्यांची आपण म्हणजे पाहणी केलीच होती. त्या दरम्यान आपण सटाणा शहराच्या सटाणा शहरातील युवकांसाठी आणि बागलाण तालुक्यातील युवकांसाठी एम I D C उभारावी अशी अनेक वर्षापासूनची युवकांची मागणी आहे. त्यासाठी देखील आम्ही पाठपुरावा खंबीरपणे पाठपुरावा करणार आहोत. आणि मला निश्चितपणे वाटतं की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं विजनच आहे की युवकांना रोजगार देणं आणि त्या माध्यमातून आम्ही युवकांचा रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे पावलं उचलणार आहोत आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
नक्की.
नंतर आपण विचारलं की महिलांच्या बाबतीत आम्ही महिलांना रोजगारक्षम बनवण्यासाठी आदरणीय सुनील दादांनी मागील पाच ते सात वर्षात आपण दादांनी परवाच्या त्यांच्या जाहीर सभेतील भाषणात देखील सांगितलं की सटाणा शहरातील सहाशेहून अधिक महिलांना स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण देऊन त्यांना स्व स्वावलंबनाचे शिक प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी स्वतःच्या पायावर त्यांना उभं केलं.
हो.
प्रामुख्याने आपण त्यात म्हटलं तर शिवण क्लासचे प्रशिक्षण, ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण, मेहंदी क्लासेस, कम्प्युटरचे क्लासेस असे वेगवेगळे प्रशिक्षण महिलांना देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचं काम आदरणीय सुनील दादांनी केलं. आणि यापुढे देखील ते व्यापक स्वरूपात कशा पद्धतीने होईल त्याच्यावर आमचं काम चालू आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण महिलांसाठी या ठिकाणी एका क्लस्टर हाऊसची निर्मिती केली पाहिजे असा माझा मानस आहे. आणि सटाणा शहरात लवकरच आपण सुनील दादांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून महिला भवन उभारून त्या ठिकाणी बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला योग्य बाजारपेठ बाजारपेठ कशा पद्धतीने मिळवता येईल आणि त्यांच्या मालाला विक्रीचं एक मुख्य स्थान ठिकाण कसं मिळवता येईल यासाठी देखील आम्ही विशेष पाठपुरावा करणार आहोत.
नक्कीच सर, खूप छान. सर, पुढचा प्रश्न माझा असा आहे की वाढती असुरक्षितता आणि व्यसनाधीनता रोखण्यासाठी तुम्ही कोणत्या उपाययोजना करणार आहात?
अगदी नक्कीच की आपण अलीकडे पाहतो की सर्वच शहरांमध्ये युवकांमधील व्यसनाधीनता खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
हो.
खरं तर ते म्हणजे आपण त्या ठिकाणी कुठेतरी मागे पडतो आहोत आपण युवकांना व्यसनाधीनतेपासून दूर जाण्यासाठी, दूर घेऊन जाण्यासाठी. परंतु माझं त्यामध्ये एक असं स्पष्ट मत आहे की शालेय जीवनापासूनच युवकांना खऱ्या अर्थाने व्यसनाधीनतेपासून दूर करण्यासाठी आपण विशेष प्रयत्न केले पाहिजे. त्यात प्रामुख्याने आम्ही सुनीलदादांच्या माध्यमातून करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन गेले पाच वर्षे आम्ही सातत्याने केलं आहे. त्यामध्ये आम्ही युवकांना वेळोवेळी सांगत असतो की आपण व्यसनाधीनतेपासून दूर केले पाहिजे. व्यसनाधीनतेमुळे आपल्या स्वतःच्या आरोग्याचं, आपल्या आयुष्याचं, आपल्या कुटुंबाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि व्यसनाधीनता कशी रोखली पाहिजे हे आपण म्हटलं तर निश्चितपणे मी तुम्हाला असं म्हणजे या ठिकाणी ग्वाही देतो की शहरातील युवकांना एका वेगळ्या विचाराने, वेगळ्या आयडिओलॉजीने त्यांना व्यसनाधीनतेपासून दूर घेऊन जाता येईल. त्यामध्ये आम्ही त्याचा एक मास्टर प्लॅन देखील तयार केला आहे की शहरातील व्यसनाधीनता थांबवण्यासाठी, युवकांचं मनपरिवर्तन करण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या व्याख्यानमालांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या संस्कार केंद्राच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सेमिनारच्या माध्यमातून आम्ही युवकांना व्यसनाधीनतेपासून दूर घेऊन जाण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. आणि मला खात्री आहे की युवकांनी चांगले विचार ऐकले, चांगले ज्ञानार्जन केलं तर निश्चितपणे युवक व्यसनाधीनतेपासून दूर जाऊ शकेल असं मला आत्मविश्वास आहे.
नक्कीच सर. सर, करदात्यांचे पैसे पारदर्शकपणे वापरण्यासाठी तुम्ही कोणत्या पुढील उपाययोजना केलेल्या आहेत?
निश्चितपणे सटाणा शहरातील नागरिकांना मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी सटाणा नगरपालिका वेगवेगळ्या माध्यमातून कर घेत असते आणि त्या कराच्या माध्यमातून मूलभूत सुविधा सटाणा शहरवासियांना मिळतात. त्यामध्ये प्रामुख्याने सटाणा शहरातील नागरिकांकडून जो कर घेतला जातो त्या कराच्या विषयी आदरणीय आमच्या आमचे मार्गदर्शक नेते सुनीलदादा मोरे यांनी परवाच्या जाहीर सभेत त्यांनी सांगितलं की कराच्या प्रश्नावर की कशा पद्धतीने भविष्यात आम्ही काम करणार आहोत. तसंच कर आपण घेतो, कर घेतल्यानंतर आपण नागरिकांना सुविधा देखील दर्जेदार दिल्या पाहिजे, त्यासाठी आमची आग्रही मागणी असणार आहे. त्यामध्ये मागील पाच वर्षाच्या कार्यकाळात सुनीलदादा मोरे यांनी आपण त्यांनी अतिशय कराचा बारीक अभ्यास करून, अतिशय पारदर्शकपणे अभ्यास करून त्यामध्ये प्रामुख्याने असं म्हटलं तर वावग ठरणार नाही की आपण शिक्षण कर या ठिकाणी घेतो, तर शिक्षण कर घेऊन आपण नागरिकांना कुठल्या शैक्षणिक सुविधा देतो किंवा शिक्षणाविषयी आपण काय करतो, तर तो नागरिकांसाठी सुनीलदादा मोरे यांनी पाच वर्षाच्या कार्यकाळात त्या ठिकाणी आपण आदर्श शिक्षक पुरस्कार ही एक महत्वाकांक्षी उपक्रम या ठिकाणी आपण सटाणा शहरातील शिक्षकांसाठी राबवला. त्याच पद्धतीने स्पर्धा परीक्षा केंद्राची देखील या ठिकाणी निर्मिती केली, तसंच अभ्यासिका देखील नवीन अभ्यासिका या ठिकाणी उभारले, म्हणजे जेणेकरून विद्या नागरिकांच्या कराच्या रूपातनं नागरिक आपल्या सर्वसामान्य नागरिकांना त्याचा काहीतरी लाभ झाला पाहिजे असे दूरदृष्टी ठेवून आम्ही यापुढे वाटचाल करणार आहोत.
नक्कीच सर. अ, सर, वृद्ध, अपंग आणि गरीब कुटुंबांसाठी तुम्ही कोणती कल्याणकारी योजना राबवणार आहात?
निश्चितपणे या ठिकाणी आपण पाहिलं तर आता अपंग बांधवांसाठी आदरणीय सुनील दादांनी मागील पाच वर्षाच्या कार्यकाळात एक अपंग भवन या ठिकाणी बांधून शहरातील माझ्या दिव्यांग बांधवांसाठी त्या ठिकाणी एक अर्थसहाय्य देखील नगरपालिकेच्या वतीने सुरू केलं आहे आणि शहरातील जवळपास दोनशेहून अधिक अपंग बांधवांना त्या ठिकाणी अर्थसहाय्याचा लाभ मिळतो. आणि तसंच वृद्ध महिला ज्या आहेत, वृद्ध महिलांसाठी आपण म्हटलं तर एक त्या त्यासाठी सुद्धा आमचं एक एक एन जी ओच्या माध्यमातून आमचं काम चालू आहे की त्यांच्या त्यासाठी काय उपाययोजना आपण केल्या पाहिजे त्याच्यावर अतिशय ठोस मार्ग आम्ही काढण्याचं त्या ठिकाणी आमचं काम चालू आहे. आणि एन जी ओचा रिपोर्ट आल्यानंतर त्यानुसार आम्ही त्याच्यावर एक आयडियल पॉलिसी तयार करणार आहोत.
नक्कीच सर. सर, आता वाढलेली महिलांची असुरक्षितता रोखण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारची उपाययोजना करणार आहात?
निश्चितपणे अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी तुम्ही मला सांग सांगितला. यामध्ये प्रामुख्याने आता आपला भाक्षी रोड जो परिसर आहे तो अतिशय खूप जलद गतीने विकसित होत आहे.
हो, नक्की.
असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की जस ज्या पद्धतीने नाशिकचा गंगापूर रोड हा परिसर आहे तशाच पद्धतीने सटाण्याचा भाक्षी रोड हा परिसर आहे.
हो.
अतिशय जलद गतीने या ठिकाणी नागरीकरण व शहरीकरण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि त्याच तुलनेत या ठिक या भागात महिला, युवती यांचं म्हणजे जीवनमान उंचवण्यासाठी किंवा त्यांच्या त्यांना सुरक्षितता पुरवण्यासाठी त्यासाठी देखील आमच्याकडे एक आम्ही रोडमॅप तयार केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने संपूर्ण कॉलनीनिहाय सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची व्यवस्था आम्ही आमच्या अजेंड्यात घेतली आहे की प्रत्येक कॉलनीनिहाय आम्ही सी सी टी व्हीची व्यवस्था त्या ठिकाणी करणार आहोत.
हो.
त्यानंतर युवतींसाठी, शालेय युवतींसाठी, शालेय महाविद्यालयीन तरुणांसाठी आपण स्वरक्षणासाठी आमच्या एन जी ओच्या वतीने त्या ठिकाणी आपण कराटेचं प्रशिक्षण या ठिकाणी आपण पुढील येणाऱ्या कार्यकाळात देणार आहोत, जेणेकरून स्वरक्षणाचे धडे त्यांना आत्तापासूनच त्या ठिकाणी मिळतील. त्यानंतर आपल्या पोलीस विभागाच्या माध्यमातून आपल्या भाक्षी रोड परिसरात अधिकाधिक गस्ती पथक कशा पद्धतीने ठेवता येतील की जेणेकरून महिला सुरक्षितता. दरम्यानच्या काळात आम्ही पाहिलं की भाक्षी रस्त्याच्या परिसरात अनेक चोरींचे प्रमाण या ठिकाणी वाढलेलं होतं. त्यावेळी देखील आम्ही संबंधित डिपार्टमेंटची चर्चा करून त्यांना विनंती करून की आमच्या भागात अधिकच्या गस्ती पथक या ठिकाणी वाढवण्यात यावे अशी मागणी देखील आम्ही केली.
हो.
तसेच आता भाक्षी रोड विस्तीर्ण आणि रुंदीकरण झालेलं आहे, त्यामध्ये पथदिव्यांची व्यवस्था केली आहे, परंतु पथदिवे अद्यापपर्यंत चालू झालेले नाहीत. ते देखील मी आचारसंहिता लागण्याच्या दोन दिवस आधीच सटाणा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मॅडम यांना भेटून त्या ठिकाणी निवेदन सादर केलं.
नक्की.
त्याच पद्धतीने सार्वजनिक बांधकाम विभागाला देखील आम्ही सांगितलं की जे पथदीप लावले आहे ते पथदीप लवकरात लवकर चालू करून नागरिकांना ती सुविधा मिळवून द्यावी. अशा पद्धतीने म्हणजे नागरिकांचे जे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणे आग्रही राहील आणि ते तात्काळ सोडवण्यासाठी मी नागरिकांप्रती बांधील राहणार आहे.
नक्कीच सर. हा प्रश्न अ, पुढील प्रश्न मी असा विचारणार आहे की आपल्या सामाजिक कार्याबद्दल तुम्ही दर्शकांना काय सांगू इच्छिता?
निश्चितपणे मी मागील पंधरा वर्षापासून सटाणा शहर व तालुक्यात माझ्या सामाजिक व राजकीय कार्य कामांसाठी परिचित आहे. त्यामध्ये माझ्या आश्रय फाउंडेशन या एन जी ओच्या माध्यमातून मी मागील वर्ष मागील पंधरा वर्षात अनेक सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम राबवले. त्यामध्ये आपण प्रामुख्याने पाहिलं तर की सामुदायिक विवाह सोहळे, आरोग्य शिबिर, क्रीडा स्पर्धा, त्यानंतर करिअर मार्गदर्शन शिबिर यासारखे विविध कार्यक्रम राबवून आपण वेग समाजातील वेगवेगळ्या घटकांना कशा पद्धतीने आपले उपक्रम कामी येतील अशी माझी सततची वाटचाल राहिलेली आहे.
हो.
त्यामध्ये आपण सामाजिक तर आहेत, मी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून राजकीय कार्यात देखील मी सहभागी आहे. की मी पाहिले तुम आपल्या सर्वांना माहिती आहे की मी सटाणा महाविद्यालयाच्या विद्यार्थी प्रतिनिधीपासून माझ्या सामाजिक व राजकीय कार्याला सुरुवात केली आहे आणि अतिशय उल्लेखनीय काम त्या ठिकाणी आपण केलं आहे. मी महाविद्यालयीन कार्यकाळात आपल्या दरम्यानच्या काळात दोन हजार बारा ते बारा तेरा दरम्यान ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस तालुक्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांना त्यांचे शुल्क माफ केले. त्यानंतर त्यांना शासनाकडनं अधिक स्टायपेंड म्हणजे शुल्क देखील मिळवून दिलं. अशा पद्धतीने सामाजिक कार्याची माझी वाटचाल चालू आहे. स्वतः मी एक उच्च शिक्षित असून माझं शिक्षण चांगलं झाले. त्यानंतर मला पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये देखील माझी डिग्री झालेली आहे. त्यामुळे नागरिकांसाठी पब्लिक पॉलिसी कशा पद्धतीने तयार केली पाहिजे किंवा कुठले प्रश्न आपण हाताळले पाहिजे हे मला त्या माध्यमातून माहिती आहे. तसंच मी राज्याचे विधानसभेचं अधिवेशन असो किंवा दिल्लीतील लोकसभेचं अधिवेशन असो त्या ठिकाणी देखील एक अभ्यासक म्हणून मी नेहमी जात असतो आणि नागरिकांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवले पाहिजे आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांशी कशा पद्धतीने संबंध आपण जोपासले पाहिजे याची यासाठी मी नेहमीच प्रयत्न करत असतो आणि त्याचा फायदा आपल्या सर्वसामान्य नागरिकांना, आपल्या लोकांना कसा होईल याची मी नेहमीच माझी वाटचाल चालू असते.
नक्कीच सर. तर सर, प्रभाग क्रमांक सहा येथील मतदारांना तुम्ही बागलाण वृत्तांत न्यूजवरून काय आवाहन करू शकता?
निश्चितपणे बागलाण वृत्तांतचे प्रथमतः तर मी आधी धन्यवाद व्यक्त करतो की आपण आमच्याकडे आलात आणि आमचं विजन, आमच्या प्रभागाच्या विषयी, नागरिकांविषयी अपेक्षा या ठिकाणी जाणून घेतली. बागलाण वृत्तांतच्या माध्यमातून मी माझ्या प्रभाग क्रमांक सहा मधील माझ्या सर्व मायबाप जनतेला, बंधू भगिनींना एकच आवाहन करेल की मी एक उच्च शिक्षित तरुण असून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवारी करीत आहे. तर मला आपल्या सेवेची एक वेळ संधी द्या. आपण दिलेल्या संधीचा मी निश्चितपणे सोनं करून दाखवल. माझा प्रभाग हा अतिशय रोल मॉडेल तयार करेल आणि सटाणा शहरातील नंबर एकचा प्रभाग म्हणून प्रभाग क्रमांक सहाची निर्मिती या ठिकाणी करून दाखवल आणि मी नागरिकांच्या विश्वासात नक्कीच पात्र ठरेल असं मी आपणास म्हणजे माझा आत्मविश्वास या ठिकाणी निश्चितपणे मी सांगू इच्छितो. तसंच आपण मला येत्या दोन डिसेंबर रोजी जे मतदान आहे, मतदान केंद्रावर जाताना माझ्या व आमच्या सहकारी शकुंतलाताई माळी आणि थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार योगिताताई सुनील मोरे आम्हा तिघांना कमळ या निशाणी समोरील बटन दाबून तिघांना भरघोस मताने विजयी करा एवढंच आव्हान या प्रसंगी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आपण प्रभाग क्रमांक सहा या ठिकाणी आलेलो होतो आणि येथील जनतेच्या मनात खूप सारे प्रश्न होते की हे कामे होतीलच का, आणि त्या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेतलेली आहेत आपण आज. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणजेच वैभव भगवान गांगुर्डे आज आपण आलेलो होतो. त्यांना येणाऱ्या निवडणुकीत खूप खूप शुभेच्छा. त्यांनी चांगल्या मतांनी निवडून यावे. धन्यवाद सर.
Thank you.